Kittu ला टकला करतो, थांब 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 थांब. करतो करतो करतो, थांब. नको.
नाही बाबा.
नाही, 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 नाही करत, नाही करत.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Kittu थांब, नाही टकला नको.
पप्पा सगळा टकला.
बरं टाकला.
हा पहिले टकला करतो, हा, आता आता टकला करतो.
खाली कर त्याला, हात खाली कर मग.
हा हात खाली कर. Kittu ची केस विसरू दे मला. Kittu, Kittu ची केस विसरतोय हा आता मी. हा हम्म.
पप्पा टकला करू नका. पप्पा मला.
काय काय बोलला तू आता? पप्पा माझा काय
माझं पप्पा.
पावडर असं कसं लावलं Kittu तू? कुठं लागलं कुठं नाही का? पीठ लावलं? पीठ लावलं का? पीठ नाही लावलं ना? छान दिसतोय Kittu. नाव नाव केली का? नाव नाव केली तू? पॅन्ट पण घातली. अरे वा, किती हुशार झाला आता. पॅन्ट घालायला लागला हा Kittu. भोंगा नाही राहत आमचा Kittu आता, है ना Kittu? हम्म. Kittu आता आपण काय काढतोय?
दिलो
काय
दिलो
दिलं नाही व्हिडिओ.
दिलो.
हा चल चाल, चालू कर आता तुझा हा काय
हा
वाघ.
वा.
हा चल बोल. नमस्कार मंडळी, इकडे तोंड करून
मी
काय ठेवतो तिथं?
बिजित.
हे बघा Kittu असंच करतो हा, त्याच्यातलं क्रीम क्रीम खाऊन घेतो आणि बिस्किट तसेच ठेवतो. असं काय करतो रे? येडा आहे तू? हा पहिले हा बोल. नमस्कार मंडळी बोल.
नाचिनी
हा स्वागत आहे तुमचं
नाचिनी
मंडळी.
मंदी guys
Hey guys, welcome to Junior Kharat YouTube channel.
Nakantu Johnny Carrot Ilu.
<laughs> बोल. Hey guys, welcome to Junior Kharat YouTube channel. बोल, एका शब्दात बोल बरं. हे बघ, Hey guys welcome to,
Ilu. Yantu
मी पण विसरलो आता तुझ्यामुळे. Hey guys welcome to Junior Kharat, Junior Kharat
Jadi dan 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 Natan di tangan.
YouTube channel. हा चला ब्लॉग स्टार्ट करू,
Natan natan dokter kru.
नंतर नंतर करू, आता थोडा वेळ आपण मस्ती करू. काय रे Kittu, हे ना? आज काचे पौधा लावलेलं की तू
Naik putar la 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 la
पुस बरं तोंड पुस पुस. हा इथं नाकाला लागलं बघ, नाकू नाकूला. हा नाकूला इथं पण लागलं, कानाच्या खाली. हा पुस सगळं. आणि केस वरती कर बरं, त्याच्या हात नाही पुरत. हा नीट केस, पूर्ण केसावर हात नाही पुरत त्याचे. हा, दोन्ही हाताने कर ते बघा, कर मागं पूर्ण. Very good. परत आले खाली रे Kittu,
Alif खाली.
आले खाली. नको येऊ देऊ, खाली नको येऊ देऊ, वरती कर.
आले खाली.
<laughs> आजी कशी केचे केचे कापायचे का?
बाबा. गेली होती बाबा.
केस कधी कापायचे Kittu आपल्याला?
घरी जाऊन.
गली जाऊन कोण कापणार आले तुझे केस?
तू बाय मग फॅन.
हा फॅन दाखव मला. हो फॅन चालू केला Kittu नी.
नाही नाही म्हणतो ना.
हा बटन दाब, बटन दाब. हा दाबलं, चालू झालं, चालू झालं, चालू झाला, बंद झाला. आता हे घे, बंद पडला. ओ चालू झाला, चालू झाला, चालू झाला. बघितलं? बटन बंद कर, बटन बंद कर, लाईट बिल जास्त येते. हा बंद, बटन बंद. बघ ते पण बंद झालं. <laughs> काय झालं असायला?
तू मी डोळ्यात तुला.
तू जोल्यात हसला. अजून जोल्यात हसून दाखव Kittu.
फॅन चालू झाला.
Kittu अजून जोल्यात हसून दाखव, जोरात एकदम. अजून जोरात, अजून जोल्यात.
मी दबतो दबतो.
Kittu ला नाही येतले हसता जोरात.
पप्पा मी पप्पा पॅन्ट दमतो दब.
Kittu तू खरो Kittu, ए Kittu ऐक ना, ऐक ना, तू खरोखर हसला की खोटं खोटं?
माझा कुठं?
खोटं खोटं हसतो ना तू? हे खोटं खोटं होतं की खरं कर?
पप्पा पप्पा मी फॅन चालू करतो.
हा हा फॅन चालू केला बाबा. बटन बंद कर, बटन बंद कर, लाईट बिल जास्त येते. हा
बंद.
Kittu मला चॉकलेट दे ना. दे मला चॉकलेट. काय चॉकलेट दे? नाही खरोखरच चॉकलेट पाहिजे मला.
लोक सगळे खाली.
हे खरोखरच आहे, याच्यात तर काहीच नाही, हातावर काहीच नाही दिलंय बघ. खोटं खोटं देतो तुम्हाला चॉकलेट.
पप्पा पप्पा मी फॅन चालू करतो.
हा चला आता हे Kittu चं फॅन चालू आणि बंद करणं चालू राहील, तोपर्यंत आपण ब्लॉग स्टार्ट करूया.
बाबा मी फॅन नाहीये. पप्पा वल्ला नमस्कारी जय कला देतो त्याने ऑन
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे तुमचं
नंतनी नंतनी त्यातन दोन्ही कलर.
Junior Kharat. बोल Junior Kharat YouTube चॅनलवर.
दोन्ही कलर लेतो दोन्ही ऑन लाईक करा, शेअर
अजून
कमेंट करा.
अजून
I comment करते.
कमेंट करायची. बरं, तुला काय कमेंट करायची आहे?
छान छान कमेंट नाही. शेअर करा, लाईक करा, चॅनल करा करा.
कला हा चला. हा जा. Kittu ला टकला करतो, थांब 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 थांब. करतो करतो करतो, थांब. नको.
नाही बाबा.
जाय जाय जाय, नाही करत नाही करत, जाय जाय, उघड.
आता लवकर बोलतो.
आतू दरवाजा उघड.
उघड.
कितू कितू कलू टकला.
आई
काय झालं मम्मा?
पप्पा टकला कला टकला.
तुझं टकलं करते पप्पा. बापले, कसं दिसतं मग? बालासारखंच दिसेल तू.
बाल टकला नाही ना, बालाला केच आहे ना किकू. अतुल माझं नाव सांगायला आला का बोलले?
टकला करतोय पप्पा तुझ्या.
हा, आणि तुला मूछ पण उगवली होती ना की तू?
म्हणजे तू मोठा झाला आता.
हा, दाली मूछ. चल परत आपण एकदा परत करू. चल दा चल ना की तू.
नाही नाही.
मग आपण बालाला पण मूछ उगवू. चल बालाला पण करू दाढी, टकला करू बाळाला. इकडं तू नवीन कपडे घातले का की तू? छान दिसतोय.
तोंडातून हात काढ ना,
तोंडातून हात काढ.
तोंडातून हात काढ पिल्ल्या.
चल
टकला करायला जा.
चल टकला घालायला.
नाही टकला नाही
नाही जायचं मग दाढी तुला मूठ चालेल. हा, बाळाला तू गाडीवर घेऊन जाणार होता ना फिरायला उचलून? काय झालं मग? पप्पाला बोल, बाळाला घेऊन जायचं आपल्याला.
चल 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 आता आले आता दाली घालायची बाकी आहे ना आपल्याला, बाकी सगळे झालं.
चला. नाही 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 नाही.
चल ये, मी चाललोय बघ असंच. Kittu इकडे तोंड कर, केस विसरू दे मला. Kittu चे केस विसरू दे मला. Kittu Kittu चे केस विसरतोय हा आता मी. हा हम्म नाही आता Kittu चे केस विसरले.
पप्पा टकला करू नको.
हे बघा किती छान विसरले. इकडे बघा, हे बघा किती छान विसरले Kittu चे केस. बघा, हे बघा किती छान दिसतो ना Kittu, छान दिसतो ना? हा आता तुला दाखवता, तुला दाखवतो हा मी किती छान दिसतो Kittu.
नाही छान छान.
हे बघ काय झालं Kittu? हे बघ, हे बघ, मी पण झालो. इकडे बघ, मी पण झालो टकला. हे बघ ये ये, आपण दोघं टकले.
नाही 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 नाही.
आता आपण दोघं. हे बघ, हे बघा Kittu, मी कसं टकला होतो.
नाही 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 नाही.
हे बघा, याच्यामध्ये बघा, हे बघा, मी टकला झालो. हे बघ, मी टकला झालो. इथून येऊ Kittu, हे बघ कोण टकला आहे आता. Kittu तुला नाही का काय करतो माहिती का Kittu? हा हे बघा, Kittu ला आता काय करतो, थांब Kittu. हे बघ, मला मूछ आहे ना, मला तुला आणू. हे बघ, तुला आणतो हा. आता तुला दाखवतो हा. हे बघा, इकडे तोंड कर, इकडे तो थांब ना, मला पण आहे ना.
नाही मुझे नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, आली तुला मूछ, आली आली.
नाही नाही
ओढ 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 मूछ ओढ, आली आली मूछ आहे ना.
नाही
ही बघ, हात कर, ही बघ.
नाही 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 बाबा, नाही नाही, मुझे करू नको. टकल कर टकला
हे बघ Kittu ची मूछ, हे बघ आली. टकला नको करू ना, आता दुसरा करतो.
टकला कर
हा आता आता हे लय भारी हा. Kittu Kittu थांब, नाही टकला नको,
टकला कर पप्पा टकला नाही टकला
बरं टाकला.
हा पहिले टकला करतो. हा आता आता टकला करतो.
खाली कर त्याला, हात खाली कर मग.
हा हात खाली कर, हात खाली कर, तुला टकला केला. चुर्र केस कापले Kittu चे, केस कापले. सुर्र हात हात खाली कर.
नाही
मग काय तुला आता दा दाली आणू, दाली आता Kittu ला दाढी आणतो मी.
नाही आणि त्याला आणू नको.
हे बघ, नको आणू, मग काय करू?
नाही फोन बंद कर.
फोन बंद करू. थांब, हात काढ, हात काढ. हे बघ टकला, आता तुला वरतीच टकला करतो. थांब, हे बघ, वलती हात लाव, तोंडाला नाही, वलती हात लाव, वलती. थांब आता,
करू नको बाबा.
नाही नाही मी नाही करत टकला. हे बघ Kittu, आता तुला बघ काय केलंय, बघ इकडे बघ. हे बघ तुला आता नाही का, थांब मला हे करू दे. हा थांब,
करू नको.
नाही नाही मूछ कापून टाकतोय, मूछ कापून टाकतो. ती उगली होती ना मूछ, ती कापून टाकतो. थांब, हा गेली मूछ. हा आता सगळी मूछ गेली. थांब आता, आता दाखव कसा दिसतोय. आता दाखव मूछ कापल्यानंतर कसा दिसतोय. इकडे बघ, इकडे बघ लाडू, इकडे बघ. हा छान दिसतोय. तुला दाखवू?
नाही
तुला नाही बघायचं?
नाही
हे बघ ना, तुला नाही का मी हे आणलंय दाढी, मूछ कापून टाकली, दाढी आणली. हे बघ.
नाही नाही बाबा, बाबा नाही बाबा.
सॉरी सॉरी, कापून टाकतो थांब, कापून टाकतो, कापून टाकतो थांब, कापून टाकतो. सरक, हात काढ.
दाढी कापून टाकली Kittuची. दाखव कसा दिसतो आता Kittu. आता Kittu कसा दिसतो मला बघू द्या.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
अरे हे बघ, दाढी काप,
मामा जाते.
दाढी कापून टाकली बघ.
नाही नाही
हे बघ, हे बघ, दाढी कापून टाकली. नाही आता बघ, बघ अशी आहे का?
नाही
मना आहे ना? बघ मना, बघ मला हात लावून बघ, अशी आहे का? आहे ना? तुला नाही आहे, कापून टाकली. आता आपण दोस्त करू.
नाही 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 खाणार तुला.
हा थांब, <laughs> हे घाबरशील तू. जातो. हे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ. ई, आता तुला जात होता. थांब.
नाही, नको नको नको, नाही.
ना ना ना, आता तुला थांब, हे लावतो.
नाही पप्पा, नाही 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 नाही. अंकलला जाते ये वाले.
तू तुला म्हाताला करू का की तू म्हाताला दादो
नाही नाही, पप्पाला नाही.
इकडं इकडं तोंड करू दा.
पप्पा नाही खाली होत ते.
नाही, चल चला. Kittuचा व्हिडिओ आता for watching.
Thanks for Nothing.
हात जोडून बोल व्हिडिओ.
Little
नाही, पहिले बोल thanks for watching
thanks for nothing.
video.
Lelo
हात जोडून, हात जोडून व्हिडिओ बघितल्याबद्दल
Lelo नाही आहे.
धन्यवाद.
नाही आहे.